आणि आता आपण छान एक वर्षाच्या बाळासाठी ड्रेस शिकणार आहोत. मग तो कसा बनवायचा, तर तो खणापासून बनवायचा आपल्याला. मग तो दिसायला कसा असेल, तर दिसायला त्याला आपण अशा नॉट देणार आहे आणि असा गॅप, इथे छोटासा गॅप, इथे काठ घेऊया. या काठाला तुम्ही कट ठेवू शकता, म्हणजे मोकळा ठेवायचा आहे, काठ जसा घ्यायचा तसा.
हं.
इथे दोरी वाटलं बांधून सोडायची म्हणजे दोघीकडे, आणि त्यानंतर इथे पुन्हा छोटासा काठ, आणि काठ इतका घ्यायचा आहे की त्याला फक्त दोरी बांधायची.
कमरेला.
इलेस्टिक घा घातली तर अर्धा इंचची नॉर्मल नुसतं अडकवण्यासाठी, आणि त्याच्या बॉक्स ब्लेड द्यायच्या छोट्या बाळासाठी. हे झाल्यानंतर तुम्हाला पाहिजेच असेल त्याच्यासाठी तर मग त्याच कपड्यामध्ये रबर बँड बनवता येतं.
हं.
आणि
पर्स.
नाही, रबर बँड विथ छोटंसं ब्रॉच असतो त्याला, तर तो लावता येईल.
असं ते बेल्ट.
ह्या जे काठ आहे त्याचे एखादा इथे लावायचं तर लावा, नाही तर काहीच लावू नका, कारण त्याला जेवढं सिंपल ठेवला तेवढा चांगला असेल, कारण ती उलटं आणि पालटं होतं बाळ, त्यामुळे हे आपल्याला असाच ठेवावा लागेल. डोक्याचा बेल्ट विथ ब्रॉच. मग याची कटिंग आपण आता शिकणार आहे, तर त्यासाठी तुम्हाला मापं लागतील. मापं तुम्ही लिहून घ्या, मी सांगते. एका नॉर्मल बाळाला, म्हणजे जाड असो किंवा बारीक असो, माप कोणतं लागतं? छातीचं माप वीस लागतं प्रत्येकाला. हां, मग जन्माला आलेल्या बाळाला थोडंसं लूज होतं आणि एखाद्या वेळेस त्याला ते बरोबर पण येतं का, कारण तो बाळसेदार असल्यावर.
हं. हं.
आणि मग छाती वीस, कमर उंची सात, शोल्डर सात, कमरेच्या खालची उंची नऊ आणि कंबर फिटिंग बावीस.
बावीस जास्त नाही ना का चालेल?
लूज घेतलेलं आहे आपण, त्याला हे करणार म्हणजे एखाद वेळेस ते ते लूज असलेलं तर
छाती वीस, शोल्डर सात आणि एक माप कुठला राहिला अजून?
खालची उंची.
जमा करता येईल,
नाही अजून.
हं.
पण जे लूज नसलं तर ते जमा हा मग घुसणार नाही.
मग प्रॉब्लेम येईल.
शोल्डर, छाती आणि एक माप कुठलं राहिलं?
कमर उंची.
कमर उंची
सात का?
हं.
नाही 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 कमर उंची सात नाही घेतली आपण, नऊ घेतली. कमरेच्या खालची उंची नऊ घेतली आणि कमर उंची सात घेतली, शोल्डर पण सातच घेतलं.
हां हां, बरोबर.
हो.
हा,
छाती वीस, कमर उंची सात, शोल्डर सात, कमरे खालची उंची नऊ आणि कप कमर फिटिंग बावीस.
आता असेल तुमच्याकडे काठपदराचा कपडा तर त्याच्यावर कापून घ्या, कॉटनचा अस्तर लावून द्या त्याला, नाहीये ठीक आहे.
नाही आहे. हं.
छाती घ्या वीस, वीसचा चौथा पाच, पाच अधिक दोन, जसं सर्वांना माप घेतो तसंच याला पण घ्यायचंय. हा दोन इंच टाकूनच घ्यायचे, पाच अधिक दोन बरोबर सात. उंची किती आहे?
सात.
सात आहे, अधिक एक, इतका हा बॉक्स झाला.
एक.
शोल्डर किती आहे?
सात.
सात आहे. सातच्या हाफ किती होतात?
साडेतीन.
शोल्डर पूर्ण शोल्डर सात आहे हा, मग त्याच्या हाफ होतात साडेतीन, साडेतीन इकडे आणि साडेतीन इकडे सुद्धा. आणि हा चौकोनी बॉक्स असा घ्यायचा. त्यानंतर इथून एक इंच आणि इकडून पण एक इंच घ्यायचं. नंतर याला असं चढवायचं आहे, याला असं उतरवायचं आहे. तुमच्या आवडीनुसार ते करू शकता कमी जास्त, पण हा असा पार्ट आहे, तुम्ही आता बनवा. आणि इथे जो घेणार आहे काट घेऊन टाकायचा डायरेक्टली. काय केलं शोल्डरच्या निम्मे इथे
हम्म.
पॅटर्न आपलं छान झालं की याच्या खाली आपल्याला घेर कसा करायचा ते लगेच बघून घेऊया. समजा हा पार्ट वरचा झालेला आहे हं, तर याला तुम्ही नॉट लावा, तुमची इच्छा, तुम्हाला जे लावायचे ते लावू शकता. फिटिंग तुम्हाला हवी तेवढी करू शकता, पण शक्यतो सगळ्या लहान मुलांचे जे ड्रेसेस असतात, हा इकडचा तर बगल फिनिशिंगमध्ये कापून घ्यायचा. जर तुम्हाला वाटलं की याला मी थोडंसं जास्त ठेवू तर बिनधास्त ठेवा हं, आणि मग याला शिधापलटी करून घ्या, पण गळा मोठाच असणार आहे त्याचा.
हम्म.
हां, आणि तुम्ही हे असं ठेवू शकता, इथे फक्त टच बटन ठेवू शकता, नाही तर मग बारीक दोरी लावायची, दोरी लावायची फुलं आणि त्याला लटकन वगैरे लावायचे, तरी पण
हा, म्हणजे बॅकून फक्त तो टच बटनच योग्य पडतील, म्हणजे कसं टोचायचा प्रश्नच नाही ना.
हा टोचायचं.
आणि अखंड ठेवला तरी चालेल ना मागचा पुढचा?
आणि
अखंड घालायला बाळांना त्रास होतो ना.
ते वेलक्रो पण चालतं
गळा मोठा असतो ना.
हम्म.
हां लहान मुलांसाठी. आणि हा जो आहे या पार्टच्या दुप्पट पार्ट जो होईल तो हा, म्हणजे हा दुप्पट आहे, तर हा फक्त पुढच्यासाठी वापरायचा.
पुढच्यासाठी.
आणि उंची किती नऊ आहे, तर जशीच्या तशी, कारण त्याला खाली काट घेणार आहे आपण, तर त्यामुळे नऊ
हो. काट मग एक्स्ट्रा लावायचा का खालून?
नाही ना, काटच त्याच्यातच घ्यायचा, हिशोबातच घ्यायचा नऊ मध्ये.
हम्म.
मग नऊ घेतला की उंची जशीच्या तशी घ्यायची, पण आपल्याला नेफा लावायचा याला, बरोबर.
हो.
तर मग नऊ वजा नेफा याचा असतो, आता दहा आहे, तर नऊ वजा दोन करून घ्यायचे, दहा नाही ठेवायचा आहे. नऊ वजा दोन म्हणजे किती होतील, एक इंच आपण याचा अगोदर काढून टाकू, कारण याला नऊच ठेवू. एक मीटर पिसामध्ये हा छान ड्रेस तयार होतो. याचा आणखीन दोन इंच तुम्ही काढून ठेवू शकता नेफा करण्यासाठी. आणि छानपैकी मिनी स्कर्ट हा फक्त पुढचा पार्ट आहे तो तयार होईल. आणि हे किती पाहिजे, तर याच्या फक्त दुप्पट पाहिजे या मापाच्या, एवढंच पाहिजे, दुप्पट, बिलकुल जास्त नाही पाहिजे.
याच्या निम्मे. हम्म. एवढंच.
आणि मग हा असा घेतला की याचे तुम्ही बॉक्स प्लेट बनवा, बॉक्स प्लेट बनवला तर अशा आणि अशा
किती गोड दिसेल ते.
पिल्लू पिल्लू मस्त वाटेल. आणि अशा पद्धतीने विथ घे.
आता शिवलेलं छान दिसेल.
नाही, एकूण स्कर्टचं माप किती घेतलं मग आता?
नऊ.
हे एवढंच आहे, एवढंच आहे, छोटंसं, हा
फक्त नऊ का?
हम्म.
इतकंच.
मग तो एक इंच काढला ना तुम्ही?
तो दहा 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 होतं म्हणून मॅडमांनी
तो एक इंच नाही दहा होता तो, म्हणून काढून टाकला, ते हिशोब नको चुकायला म्हणून.
हो.
काढला तो.
ठीक आहे, आपण हे अशी लेस लावून घेणार आणि इथे काट लावायचा, इथे पण काट राहील, इथे पण काट राहील, बस
हं हं.
कमरेत मग अर्धा इंचाचा इलॅस्टिक टाकलं तरी चालेल.
तीन ठिकाणी. हा, आणि इथे नाही लावला काट तरी चालेल, दोघांपैकी एका ठिकाणी घ्या, इथे किंवा इथे
ब्लाऊजला नाही लावला तरी चालेल ना.
कुठेतरी, आता तुम्हाला पुरेल तेवढ्या, पण इथे पाहिजे आणि इथे पाहिजे.
नाही ना, ब्लाऊजला घ्याय ब्लाऊजला घ्यायचा काठ म्हणजे कसं आहे, फक्त सिंगल घातला तरी तिथं येईल.
मग इथे घ्या, इथे घ्या आणि इथे
हम्म. मध्ये नाही घेतला
मध्ये नाही घ्यायचा.
नॉर्मल मऊ कपडा टाकून द्या.
हा.
चालेल. किंवा जो आपण मधला बॉडीचा राहील तो त्याचाही नेपा केला तरी चालेल ना.
चालेल चालेल चालेल. आणि ही कटिंग पूर्ण.